वनांचे, परिसंस्थेचे आणि अधिवासाचे रक्षण करणे गरजेचे: मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण. कुंडल वन प्रबोधिनीमध्ये वनक्षेत्रपालांचा दीक्षांत समारंभ संपन्न. देवराष्ट्रे. वनक्षेत्र हा वन विभागाचा कणा असून अतिक्रमणापासून वनजमीन वाचवण्याचे महत्त्वाचे काम तुम्हाला नेटाने करावे लागेल. पर्यावरण रक्षणासाठी वनांचे, प्रत्येकी परिसंस्थेचे व अधिवासाचे जतन करणे अत्यंत गरजेचे आहे, असे प्रतिपादन मुख्य वनसंरक्षक ठाणे एन आर प्रवीण यांनी केले. यावेळी त्यांनी प्रशिक्षणार्थींना त्यांच्या अभियांत्रिकी ज्ञानाचा उपयोग वनसंरक्षण आणि वनवृद्धीसाठी करण्याच्या दृष्टीने विचार करण्यास प्रोत्साहित केले. कुंडल येथील वन प्रबोधिनीमध्ये नवनियुक्त वनक्षेत्रपालांच्या अठरा महिन्याच्या प्रशिक्षण सत्रांचा दीक्षांत व संचलन समारंभ प्रमुख पाहुणे मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या अकराव्या सत्रात मध्य प्रदेश राज्यातील तीन महिला आणि तेहतीस पुरुष अशा छत्तीस अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. याप्रसंगी कुंडल वन प्रबोधिनीचे महासंचालक जयरामे गौंडा आर, उपवनसंरक्षक रोहा डॉक्टर शैलेंद्रकुमार जाधव, प्रबोधनातील प्राध्यापक एच एस वाघमोडे, अप्पर संचालक प्रशिक्षण भरत शिंदे, निवृत्त उपवनसंरक्षक माणिक भोसले, उपवनसंरक्षक प्राध्यापक sangli चे सागर गवते, विभागीय वन अधिकारी प्रशांत वरुडे, पोलीस प्रशिक्षण केंद्र तुर्चीचे उपप्राचार्य सुनील शेटे, सत्र संचालक रामदास पुजारी, सहयोगी प्राध्यापक रमेश लिदडे, सहाय्यक वनसंरक्षक कल्याणी यादव व बाळकृष्ण हसबनीस, निवृत्त सहाय्यक वनसंरक्षक अर्जुन सोनवणे व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महासंचालक जयरामे गौंडा आर यांनी अहवाल वाचन केले. ते म्हणाले, आत्तापर्यंत अकरा प्रशिक्षण सत्रामधून चारशे छप्पन्न वनक्षेत्रपालांना प्रशिक्षण दिले गेले आहे. तसेच राज्य प्रशिक्षण धोरणा धोरणांतर्गत अडोतीस हजार नऊशे त्रेसष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. सत्र संचालक रामदास पुजारी यांनी निकालाचे वाचन केले. प्रशिक्षणार्थींमध्ये सर्वाधिक गुण मिळवून रविनंदन गुप्ता हे सुवर्णपदकाचे सर्वाधिक मानकरी ठरले.
त्यांना दोन रौप्य पदकही मिळाली. कुलदीप बघेल आणि शुभम रघुवंशी यांनी प्रत्येकी एक रौप्य पदक प्राप्त झाले. याप्रसंगी प्रज्ञा गुप्ता, कुलदीप बघेल, अमित चंदेल आणि दुर्गेशजी पांडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अभ्यास दौऱ्यावर आधारित अरण्य स्मृती या पुस्तकाचेही प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रशिक्षणार्थींच्या पालकांचाही समावेश मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या पासिंग आउट परेडसाठी शारीरिक शिक्षण निदेशक संजय घेरडे आणि पोलीस प्रशिक्षण केंद्र तुर्ची येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळकृष्ण हसबनीस यांनी केले, तर आभार कल्याणी यादव यांनी मानले. अरण्यस्मृती पुस्तकाचे प्रकाशन नवनियुक्त वनक्षेत्रपालांच्या या दीक्षांत समारंभात अरण्यस्मृती या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशिक्षणार्थी प्रज्ञा गुप्ता, कुलदीप बघेल, अमित चंदेल आणि दुर्गेशजी पांडे यांनी आपल्या मनोगतात भारतभर केलेल्या अभ्यास दौऱ्यादरम्यान मिळवलेल्या वनविषयक ज्ञानाचा आणि अनुभवाचा उल्लेख केला. अरण्यस्मृती हे पुस्तक त्यांच्या या अनुभवाचा संग्रह आहे. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News Sangli.